दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याचा मुहूर्त ठरला. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार असून त्यांच्या विलिनीकरणावर शिक्कामोर्तब झाले आहे. जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात याची अधिकृत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. दोन्ही गटांतील वरिष्ठ नेत्यांनी या मोठ्या राजकीय घडामोडीला दुजोरा दिला आहे. बुधवारी झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे निधन झाले. मात्र आपल्या निधनापूर्वीच त्यांनी काका शरद पवार यांच्यासह दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण व्हावे यासाठीची बोलणी सुरू केली होती. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात शरद पवार आणि अजित पवार यांच्यात विलिनीकरणासंदर्भात बैठका झाल्या होत्या. या बैठकांमध्ये दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला होता. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीनंतर दोन्ही नेते संयुक्त पत्रकार परिषद घेऊन विलिनीकरणाची घोषणा करणार होते. शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या वृत्ताची पुष्टी केली आहे. ते म्हणाले की अजित पवारांच्या उपस्थितीतच विलिनीकरणाचा निर्णय झाला होता आणि मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. तसेच जयंत पाटील यांनी दोन पक्षांत बैठका झाल्याचे मान्य करत लवकरच अधिकृत घोषणा होणार असल्याचे स्पष्ट केले. दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते आणि औषध मंत्री नरहरी झिरवळ यांनी दोन्ही पक्ष एकत्र येत असल्याचे सांगितले. झिरवळ यांनी शरद पवारांना यावर लवकरात लवकर निर्णय घेण्याची विनंती केली असून सुनेत्रा पवार यांना नवीन उपमुख्यमंत्री करण्याची मागणी त्यांनी केली आहे.